आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी नवी मुंबईमधून समोर येते. नवी मुंबईमध्ये भाजपाच्या माजी नगरसेवकाने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. पोलीस अधिकाऱ्यांसमोरच विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भरत जाधव यांच्यावरती अपोलो रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भरत जाधव हे व्हेंटिलेटरवर आहेत, प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी व्हिडिओ देखील पोस्ट केलाय. राजकीय पदाधिकारी, माजी नगरसेवक, दलालांची नावं, कुटुंबियांना त्रास देणाऱ्यांवरती कारवाईची मागणी त्यांनी या पोस्टमधून केली आहे.
मी आज प्रचंड मानसिक तणावामध्ये हे पाऊल उचलत आहे. 25 वर्षाच्या राजकारणात कधीही कोणत्याही व्यक्तीने मला सांगावं भरत जाधवने आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने इतर राजकारणी लोक कमवतात तसे कमवले. 4 वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये 4-5 वर्षापूर्वी बिल्डिंगचं काम चालू केलं आणि 3 वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पडलेलं आहे दहशतीच्या जोरावर. आज जवळपास 3, 3.5, 4 कोटी रुपये टाकून म्हणजे त्याच्यात बँकेचं कर्ज घेऊन एवढा सगळा लॉसेस तिथं सहन करतोय. त्या जमिनीच्या विषयामध्ये सुद्धा म्हणजे इकडं तर कामातले पैसे बुडवलेच, प्लस वरून बदनामी केली, तरी जमिनीच्या एका व्यवहारामध्ये मदत केल्या कारणाने नियमाप्रमाणे कमिशन द्यायचं, 1 लाख रुपये कमिशन दिलं, बाकीचं देत असताना हात वर केले, शिवीगाळ केली. दोघा तिघांनी तर या गावातल्या लोकांनी तर दत्ता पवार, रुपेश पवार, राकेश पवार यांनी तुम्हाला सांगतो एवढं मोठ्या प्रमाणात लुटलं, झाडं तोडली, झाडाचे 5-7 लाख रुपये घेतले. त्या जमिनीला रस्ता द्यायचा आहे तर रस्त्याला 3-4 लाख रुपये वेगळे घेतले, रस्ता बनवायचे पण 2-3 लाख रुपये वेगळे घेतले. त्यांच्या कधी कोणत्या आर्थिक विषयात मी नुकसान दिलेलं नाही, त्या विषयात पडत फक्त भ्रष्टाचाराच्या विरुद्ध प्रामाणिकपणे मी आवाज उठवतो. माझी एकच विनंती, फक्त शासनाने ना जुराणीने केलेल्या कामाची चौकशी आणि वॉर्ड क्रमांक 108 मधल्या सगळ्या कामाची चौकशी केली तर तुम्हाला याच्यातच करोडो रुपयाचा घोटाळा दिसेल.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, या माजी नगरसेवकांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. या पोस्टमधून ते जे कारण सांगता आहेत, नेमकं हेच कारण या आत्महत्येमागचं आहे की अजून काही वेगळं कारण समोर येत आहे?
नक्की जान्हवी, नवी मुंबईतील भाजपा नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत भरत जाधव यांनी चक्क पोलीस ठाण्यातच पोलीस अधिकाऱ्यांसमोर जे आहे ते विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरत जाधव यांना नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात जे आहे ते उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. व्हेंटिलेटरवर हे भरत जाधव असून त्यांची प्रकृती जी आहे ते गंभीर असल्याचं समजलं जाते. एकंदरच आत्महत्या करण्यापूर्वी माजी नगरसेवक भरत जाधव यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये जे आहे त्यांनी राजकीय दबाव, त्याचबरोबर त्यांची केलेली फसवणूक या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये नवी मुंबईतील काही नगरसेवक असतील, भाजपाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांची नावं देखील त्यांनी यामध्ये घेतलेली आहे. एकंदरच यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ती आता होताना आपल्याला पाहायला भेटते. जान्हवी,
अगदीच. मात्र कविता, एवढं मोठं पाऊल उचलण्यापूर्वी त्यांनी पोलिसांबरोबर या संदर्भात काही बोलले होते का? त्यांच्याकडे तक्रार केली होती का?
जान्हवी, नगरसेवक हे जे माजी नगरसेवक भरत जाधव आहे हे रायगडमध्ये पनवेलमधील जे कर्जत आहे या कर्जत पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांसमोर जे आहे ते हे विष प्राशन केलेलं आहे. एकंदरच पोलीस स्थानकामध्येच हे विष प्राशन करणं का केलं याची माहिती जी आहे ती अद्याप समोर आलेली नाहीये. परंतु विष प्राशन केल्यानंतर जे आहे पोलीस स्टेशनमधून भरत जाधव यांच्या कुटुंबियांना फोन आला आणि त्यांना बोलवून जे आहे भरत जाधव यांना तात्काळ या ठिकाणी अपोलो हॉस्पिटलमध्ये जे आहे ते उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. एकंदरच भरत जाधव जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे ती समोर येऊ शकणार नाही अशी माहिती जी आहे त्यांच्या घरच्यांनी दिलेली आहे. एकंदरच राजकीय वर्तुळामध्ये देखील लवकरात लवकर भरत जाधव ठीक व्हावे व या संपूर्ण या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील आता राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. जान्हवी.
अगदीच कविता, मात्र त्यांनी पोलीस स्थानकामध्ये का आत्महत्येचा प्रयत्न केला हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेलच आणि या संदर्भातली माहिती तुम्ही घ्यालच. तुर्तास धन्यवाद.